पत्नी डॉक्टर उमा वळसंकर यांना आपल्या रुग्णालयाचे सर्व अधिकार कागदोपत्री सोपवूनच डॉक्टर शिरीष यांनी आत्महत्या केली होती, अशी माहिती आता पुढे आली आहे. 4च वर्षांपूर्वी स्वतःच्या रुग्णालयाची 50% मालकी सून डॉक्टर सोनाली आणि मुलगा डॉक्टर अश्विन यांच्या नावे केली होती. मात्र गृहकलहामुळे गेल्या 2 महिन्यांपूर्वी त्यांनी रुग्णालयाचे संपूर्ण अधिकार पत्नी डॉक्टर उमा यांच्याकडे सोपवण्याची कागदोपत्री प्रक्रिया पूर्ण केली होती, अशी माहिती डॉक्टर शिरीष यांच्या निकटवर्तीय व्यक्तीने दिली. आत्महत्येच्या घटनेनंतर 3-4 दिवसात सून डॉक्टर सोनाली यांना घर सोडावे लागले. त्यांना रुग्णालयाच्या कामकाजापासूनही दूर केले असून रुग्णालयाची धुरा आता डॉक्टर उमा यांनी हाती घेतल्याचेही त्या व्यक्तीने नाव प्रसिद्ध न करण्याच्या अटीवर सांगितले. डॉक्टर शिरीष हा अनेक महिन्यांपासून त्रस्त असायचा. त्याची स्वतःच्याच रुग्णालयात गळचेपी होत असल्याने त्याने वाडिया रुग्णालयात पूर्णवेळ सेवा बजावण्याची तयारी ठेवली होती. वाडिया हॉस्पिटलमध्ये रुजू होणाऱ्या डॉक्टरांच्या मुलाखती तोच घेत होता. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर 30 मे रोजी वाडिया रुग्णालय सुरू करण्याचेही नियोजन होते. 8 दिवसांपूर्वी वाडियात आल्यावर त्याचा चेहरा पडलेला होता. त्याचे कारण त्याला विचारले तेव्हा त्याने सुनेसंदर्भात सांगितले होते. त्यावेळी सुनेला मी बोलू का असे म्हटल्यावर शिरीषने मुलगा डॉक्टर अश्विन काढेल काहीतरी मार्ग असे देखील सांगितले होते. तो सतत डिप्रेशनमध्ये होता. चहा आणि सिगारेटवर तो दिवस दिवस काढायचा. त्याचे डिप्रेशन किती वाढले आहे हे आम्हाला समजलेच नाही, अशी खंत डॉक्टर शिरीष यांच्या जवळच्या मान्यवर व्यक्तीने नाव न सांगण्याच्या अटीवर व्यक्त केली. डॉक्टर वळसंकर यांची सून डॉक्टर सोनाली यांना आपले शिक्षण पती डॉक्टर अश्विन आणि सासरे डॉक्टर शिरीष यांच्यापेक्षा जास्त आहे असे वाटायचे. तिघांचे रुग्ण वेगवेगळे होते. यातून त्यांच्यात वादविवाद व्हायचे. डॉक्टर शिरीष हे गोरगरीब रुग्णांचे बिल कमी करायला सांगायचे, पण माझा रुग्ण असल्याचे सांगून डॉक्टर सोनाली बिल कमी करत नव्हत्या, असे अटकेतील मनीषा मुसळे माने यांनी पोलिसांना सांगितले आहे. आत्महत्येच्या पहिल्याच दिवशी पोलिसांनीही कौटुंबिक कारणातूनच हा प्रकार झाल्याचे म्हटले होते. नंतर पोलिसांनी गृहकलहाच्या अंगाने तपास केला किंवा नाही हे अद्याप समजले नाही. डॉक्टर वळसंकर यांच्या आत्महत्येला दुसरी बाजूसुद्धा आहे, पण पोलिसांकडून त्या दृष्टीने तपास होत नसल्याने गुन्ह्याचा तपास CIDकडे सोपवावा अशी मागणी काहींनी केली आहे. याशिवाय शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी तपास शांत चुकीच्या पद्धतीने सुरू असल्याचा संशय व्यक्त करीत या प्रकरणाची SIT मार्फत चौकशी व्हावी आणि दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे गृहराज्यमंत्र्यांकडे केली आहे.